आज विठ्ठलवाडी स्मशानभूमीमध्ये अनेक दिवसापासून म्हणजे वर्षापासून, 5 वर्षापासून या स्मशानभूमीचं काम चालू होतं. आज पूर्णपणे काम कंप्लीट होऊन गेल्या 6 ते 8 महिने झालेले, तरीसुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अंतिम संस्कार करू देत नव्हते. काही राजकीय मंडळी याचा राजकारण करत होते. मैताच्या माथ्यावरचं टाळू खाऊन झालेलं आहे, तरीसुद्धा त्यांना अजूनसुद्धा त्यांची भूक काही संपत नाही, हे निष्पन्न झालेलं आहे. आज मी सगळ्या कल्याणपूर्वेच्या लोकांना मी आवाहन करतो की ही जी नवीन स्मशानभूमी झाली तिथेच आपण लोकांचा अंतिम संस्कार करावा. अडचण आल्यास आपण माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा. कारण की आपण बघतो की आज अनेक दिवसापासून कोणाची आई, कोणाची बहीण, कोणाचा भाऊ, कोणाचे वडील हे अंतिम संस्कार करत असताना अतिशय वाईट परिस्थिती असलेल्या ठिकाणी त्यांचा अंतिम संस्कार होत होतं, पण याच्यापुढे होणार नाही असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. आज विठ्ठलवाडी स्मशानभूमीमध्ये.